नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे मी आज पण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तर तुमचा वेळ न घालवता मी सध्या पॉईंटवर येतो आणि तुमचा जो इम्पॉर्टंट पॉईंट आहे, तुमची इम्पॉर्टंट जी जानकारी आहे, माहिती आहे, मी ती तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजविण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, सक्सेसफुल Youtuber बनण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या सामानाची गरज असते, म्हणजे सक्सेसफुल Youtuber बनण्यासाठी नेमकं कोणत्या प्रकारचं आपल्याकडे मटेरियल पाहिजे आणि कशा प्रकारचे मटेरियल आपल्याला पाहिजे, म्हणजे आपण एक त्या सामग्रीचा आपण उपयोग करून एक सक्सेसफुल Youtuber बनू शकतो. तर मित्रांनो, अशा ज्या प्रकारे आपली हायपत असली त्या त्या प्रकारे आपण यूट्यूबचं जे आपल्याला सामग्री जी आवश्यक आहे ती आपण घेऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीने यूट्यूबवर काम करण्याचा प्रयत्न करून आणि यूट्यूब चॅनल ग्रो करू शकतो. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडं एवढी जर हायपत नसली, आपल्याकडं एवढे पैसे नसले तर मित्रांनो आपल्याला खूपच इम्पॉर्टंट तो म्हणजे एक mobile पाहिजे. mobile असला की आपण एकदम मोबाईलच्या सहाय्याने सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो आणि अपलोड करून चॅनल उभा करू शकतो आणि चॅनल ग्रो करू शकतो. जर मित्रांनो आपल्याकडे एवढे पैसे नसले तर आपण एक म्हणजे मोबाईलवाला सुद्धा Youtuber बनू शकतो. जरुरी नाही की त्याच्याकडे troipod, camera आणि mic अशा चांगल्या ज्या इम्पॉर्टंट यूट्यूब खडा करण्यासाठी इम्पॉर्टंट ज्या सामग्री आहे हीच पाहिजे असं. फक्त mobile असला तरीही आपण चॅनल जो आहे तो उभा करू शकतो आणि चॅनल चालू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे एक mobile असायला पाहिजे. आणि जे गरीब गरीब फॅमिलीतून येतात मुलं, काही मुलं भरपूरच गरीब असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मोबाईलसुद्धा नसतो. पण जरीही आपल्याला mobile साधारण असला तरी आपण त्याच्या सहाय्याने व्हिडिओ बनवू शकतो आणि आपण अपलोड करून यूट्यूब चॅनल खोलू शकतो. तर इम्पॉर्टंट म्हणजे mobile हा असलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे mic, साधारण mic असो किंवा महागीचा mic असो, पण गरीब जे मुलं असतात त्यांच्यासाठी तर साधारण mic असला, एकदम वायरीचा mic असला तरी चालेल.
तर मित्रांनो, mobile mic हे थोडं इम्पॉर्टंट आहे आणि mobile mic हे दोन वस्तू असली की आपण Youtuber बनू शकतो. कारण आपला आवाज एकदम चांगल्या पद्धतीने यायला पाहिजे, एकदम क्लिअर आवाज यायला पाहिजे. याच्यासाठी साधा का नाही पण मग mic असला पाहिजे. ह्या दोनच गोष्टी असल्या तरी आपण यूट्यूब चॅनल खोलू शकतो. आणि खूपच गरीब मुलांसाठी तर mobile राहिला तरी ते हळूहळू कसे ना कसे करून प्रयत्न करून का नाही काम डेली करत राहिले तर त्याच्यामध्ये पण सक्सेस येते आणि यूट्यूब चॅनल खोलून काम करू शकतो. तर मित्रांनो, ह्या दोन गोष्टी झाल्या, mobile आणि mic, ह्या दोन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. आणि जर आपल्याला आवश्यक आहे, आपल्याकडे थोडं पैशाचा बजेट असला तर आपण त्याच्यापेक्षा थोडा चांगली क्वालिटीमध्ये थोडा आपण camera पण घेऊ शकतो. तर जे मी आता सांगणार आहे ते थोड्या मिडल क्लास फॅमिलीसाठी आणि त्याच्यावरती ज्यांच्याकडे भरपूर प्रमाणात पैसा असेल त्यांच्यासाठी सांगतो की आपल्याला troipod हे इम्पॉर्टंट आहे. जर camera असेल किंवा mobile च असेल तरी mobile चांगल्या हाय क्वालिटीचा असला आणि camera असला आणि त्याच्यासाठी troipod पाहिजे आणि चांगल्या प्रकारचा mic पाहिजे. मित्रांनो, ज्यांच्याकडे थोडे चांगले पैसे असतील तर ह्या एकदम आवश्यक असणाऱ्या गोष्टी तुम्ही घ्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही चॅनल खडा करून तुम्ही चॅनल खोलून चांगल्या पद्धतीने काम करू शकतात आणि चॅनल आपला हळूहळू ग्रो करू शकतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला दोन प्रकारच्या ज्या इम्पॉर्टंट पॉईंट सांगले. पहिलं म्हणजे गरीब मुलांसाठी तर आपण mobile आणि mic असला साधारण तरी चालेल, ह्या दोन गोष्टी. आणि त्याच्यासाठी एक जर ब्लॉगिंगचा चॅनल असला तर त्याच्यासाठी एक छोटा का नाही पण मग सेल्फी स्टँड असला तरी चालेल. एक सेल्फी स्टँड असला तरी त्याच्या सहाय्याने आपण साधारण व्हिडिओ काढू शकतो आणि चॅनलवर अपलोड करू शकतो एडिटिंग करून. तर मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या क्रिएटरसाठी पण मी सांगितलं की ज्या इम्पॉर्टंट वस्तू लागतात त्या तुम्हाला मी सांगितल्या आहेत. तर मित्रांनो, जरुरी नाही की भरपूर प्रमाणात महागीच्या वस्तूच असल्या पाहिजे, एकदम भरपूर हाय क्वालिटीचा camera च असला पाहिजे माझ्याकडे, चांगला एकदम चांगल्या प्रकारचा जो कधीच मोडणार नाही लवकर, चांगला टिकेल ह्या प्रकारचा troipod असला पाहिजे किंवा laptop असला पाहिजे, computer असले पाहिजे. जसा बजेट असला आपला त्याच्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. पण इम्पॉर्टंट हे एवढं नाही की laptop असलं पाहिजे, computer असलं पाहिजे, troipod असलं पाहिजे आणि चांगल्या महागीचा mic असला पाहिजे, ह्याच गोष्टी इम्पॉर्टंट राहत नाही. तर मित्रांनो, ज्याची ज्या पद्धतीने हायपत असेल त्याप्रमाणे माणूस त्याच्या त्याच्या पद्धतीने यूट्यूब चॅनल चालू शकतो. तर मित्रांनो, काही मुलांना वाटते की YouTuber बनण्यासाठी एकदम चांगल्या महागीच्याच वस्तू असल्या पाहिजे, एकदम ज्या हाय क्वालिटीच्या ज्या वस्तू असतात सामग्री तीच असली पाहिजे तरच YouTuber बनू शकतो, अदरवाईज नाही बनू शकत. कारण माझ्याकडे तर mobile च आहे आणि साधारण mic आहे, एक साधारण स्टँड आहे. तर मित्रांनो, ह्या छोट्या तीन वस्तू असल्या, mobile साधा असला तरी चालेल, म्हणजे चांगला एकदम खराब क्वालिटी camera असला तो पण नको, कारण थोडा आपला जो फेस आहे, जो चेहरा आहे, आपली बॉडी आहे ती चांगल्या पद्धतीने थोड्या व्हिडिओमध्ये दिसल्या पाहिजे. कारण काहीचे कॅमेरे एकदम खराब असतात, त्याच्यास आपण सुद्धा ओळखू येत नाही, त्याच्यामुळं तसा एकदम खराब camera पण चालणार नाही. थोड्या प्रमाणात साधारण नाही, साधारण का नाही पण मग थोड्या प्रमाणात चांगला असायला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल जे YouTuber बनण्यासाठी काय सामग्री लागते आणि फक्त महागीच्याच वस्तू असतील तरच आपण YouTuber बनू आणि साधारण mobile असेल, साधारण mic असेल, साधारण स्टँड असेल तर मला माझ्याकडून काम होणार नाही आणि ह्या गोष्टी साधारण असल्या तर मला YouTuber बनता येणार नाही, अशातला काहीच भाग नाही. आपण साधारण एकच mobile असला त्याच्यापासून पण YouTuber बनू शकतो. फक्त आपण स्टेप बाय स्टेप चालून आपण चांगल्या पद्धतीने चॅनल ग्रो करायचा आहे, म्हणजे जे रूल्स आहेत ते फॉलो करून आपल्याला हळूहळू पुढं जायचं आहे. कारण तुम्ही एक दिवस काम केलं, 4 दिवस नाही, 5 आणि पुढच्या दिवस काम केलं आणि तिथून 4-5 दिवस गॅप दिलं, अशा पद्धतीने जर काम केलं तर आपण YouTuber बनू शकत नाही. त्याच्यासाठी डेली आपल्याला काम करावं लागेल. जर डेली काम केलं तर आपला चॅनल लवकर ग्रो होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा गोष्टी तुम्हाला लहान लहान गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.